नमस्कार, मी विजय साळवी, आपल्या सगळ्यांचं मुंबई ईस्ट वेस्ट मध्ये स्वागत. मंडळी, आजची ताजी आणि सर्वात मोठी बातमी ती म्हणजे सनरायझर्स हैदराबादनं IPLच्या रणांगणातला सर्वाधिक धावसंख्येचा विक्रम अवघ्या 19 दिवसात मोडून तो 10 धावांनी उंचावलाय. हैदराबादनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्धच्या सामन्यात 20 षटकात 3 बाद 287 धावांचा डोंगर उभारला. हा सामना बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सुरू आहे. IPL मधला सर्वाधिक धावसंख्येचा विक्रम याआधी हैदराबादच्याच नावावर होता. हैदराबादनं मुंबई इंडियन्स विरुद्धच्या 27 मार्च रोजी झालेल्या सामन्यात 20 षटकात 3 बाद 277 धावांची मजल मारली होती आणि आज हैदराबादनं तो विक्रम आणखी 10 धावांनी उंचावला. ट्रॅव्हिस हेडनं 41 चेंडूत 102 धावांची खेळी उभारून हा विक्रम नोंदवण्यात प्रमुख भूमिका बजावली. हैदराबादच्या फलंदाजांनी आपल्या डावात 19 चौकार आणि 22 षटकारांची बरसात केली.